नेहमी तरुण दिसण्यासाठी हे नियम पाळा. सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर पाणी मारून चेहरा स्वच्छ करा. चेहऱ्यावर कधीही साबण लावू नका. फेसवॉश लावून चेहरा स्वच्छ करा. थंड पाण्याचा उपयोग हा त्वचेसाठी उत्तम असतो. आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. नुसत्या त्वचेवर कधीही makeup लावू नका, कारण हा makeup पोर्सच्या आत जातो, ज्यामुळे स्किन डॅमेज होऊ शकते. makeup चा बेस चेहऱ्यावर लागत नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर घेऊन त्यात फाउंडेशन घाला आणि मग तो लावा. बेस अधिक चांगला बसतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नेहमी आनंदी राहा, हसत राहा. जर तुम्ही मनातून आनंदी असाल तर तुमचा चेहरा आपोआपच खुलेल आणि तुमचा makeup अजून खुलेल. म्हणतात ना, चेहरा हा मनाचा आरसा असतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, Nanda's Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.